भूमिका आजच्या काळामध्ये फार महत्त्वाची आहे. मगाशी पण सरांनी सांगितलं तुम्हाला की तुमचं प्रबोधन हे फार महत्त्वाचं आहे, कारण सगळ्यात लॉकडाऊन नंतर जो बदल होत गेला ना, मोबाईलचा ज्यावेळी जास्त वापर झाला, कधी झाला? लॉकडाऊनच्या नंतर. त्यातली मी एक दोन उदाहरणं तुम्हाला सांगतो की एका मुलाला सवय होती, तुमच्या पण मुलाला असेल मला माहीत नाही, जेवताना मोबाईल घेतो का मुलगा? तुम्ही घेता का पहिला सांगा मला. इकडं सिरियल तारिणी दामिनी कमळी, इकडं आमचं जेवण चालू आहे, बरोबर का? लक्ष्मी निवास मी बघत नाही, आमच्या घरात चालू असतं. ते मुलगा काय करत होता, जेवत नव्हता, त्याला मोबाईलच सारखं लागायचं, त्याशिवाय त्याला जेवणच जायचं नाही. मोबाईल काढून घेतला, टीव्ही तर पुढं पाहिजे, टीव्ही बंद केली, व्हिडिओ गेम पाहिजे, कोणतं ना कोणतं तरी साधन त्याच्या पुढं पाहिजे आणि मगच तो जेवणार. एवढं अडिक्शन वाढलं, म्हणजे हे झालेलं होतं की काय करावं त्या आईवडिलांना कळना, एवढं अडिक्शन वाढलेलं होतं. आणि शेवटी ते एका मानसोपचार तज्ञाकडे गेले, डॉक्टरांकडे गेले आणि त्यांना म्हणाले की काय करावं मला काय कळना, ह्याला एवढं मोबाईलचं वेळ आहे, जेवताना सुद्धा मोबाईल लागतो याला. ते म्हणाले त्याला देऊ नका मोबाईल, रडला रडू दे, नाही जेवला नाही जेवू दे, 4 दिवस उपाशी राहू दे. प्रयोग सुरू झाला घरामध्ये. घरात आले, जेवणाची वेळ झाली, जेवायला दिलं, आई मोबाईल नाही दिला तर काय होतं आपल्याला माहिती आहे, अकांड तांडव होतं का, घर डोक्यावर घेतं का, ह्यो डोक्यावर नाचतो काय माहित नाही. त्यानं ताट बाजूला सारलं, कारण ह्याला मोबाईलच मिळेना, मी नाही जेवत, नाही जेवत, जा कुठं जायचं तिकडे जा. हे दोघं कामाला गेलेले होते आणि घरामध्ये आजी होती. आजी शेवटी हळवी असते ना आपली, आजीला वाटलं बाळ रडतंय ग आपलं, देऊया आपण मोबाईल, 10 मिनिटं दिला म्हणून काय बिघडतं, दिला आजीना मोबाईल, परत बाळ जेवायला लागलं. मग हे पालकांना समजलं, पुन्हा समजल्यानंतर शेवटी मोबाईल हा आलाच ना पुढं. शेवटी सगळ्यांचं बॉन्डिंग पाहिजे, तुमच्या आजी आजोबांचं पाहिजे, तुमचं पाहिजे. मग दुसऱ्या दिवशी असं ठरवलं, कुणीच मोबाईल द्यायचा नाही, मोबाईल सगळे लॉकरमध्ये. आणि दुसऱ्या दिवशी खरोखर तो 3 ते 4 दिवस मुलगा जेवला नाही, सत्य परिस्थिती आहे. शेवटी त्याची त्याला लाज वाटायला लागली, आपण कुठंतरी चुकतोय, आपण रडलो उपाशी राहिलो तरी मोबाईल आपल्याला मिळणार नाही. शेवटी न मोबाईल घेता जेवण सुरू झालं. ही यशात म्हणजे आपल्याला काही तंत्र वापरावे लागतात. माघार घ्यायला शिका. नाही माझा मुलगा नाही जेवणार, किती दिवस जेवणार नाही, एक दिवस, दोन दिवस तो तसाच राहत नाही, त्याला पण शेवटी पोट आहे. ऑलिम्पिक सारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये, जागतिक स्पर्धेमध्ये 100-100 सुवर्ण पदकं ते देश घेऊन येतात आणि आमचा भारत देश एक दोन सुवर्ण पदकावर समाधान मानतो. आवड काय बघत नाही आपण. तो घरी काय करतो, त्याला नेमकं कशात स्वारस्य आहे, पुढे याच्यामध्ये याचं भविष्य कशात आहे. सचिन तेंडुलकर नंतर अभ्यास अभ्यास अभ्यासच करत राहिला असता. वडिलांनी सांगितलं, नाही नाही, क्रिकेट बंद, अभ्यास कर, इंजिनियर हो, डॉक्टर हो. आज एवढा मोठा जागतिक कीर्तीचा खेळाडू झाला असता, वर्ल्ड रेकॉर्ड झाला असतं, भारतरत्न मिळाला असता? नाही. लहानपणीच त्यानं ओळखलं की आपलं हे करिअर नाही आहे, आपलं हे करिअर आहे. दहावीत नापास झालेला विद्यार्थी म्हणजे सचिन तेंडुलकर. आज मला वाटतं दहावीच्या का बारावीच्या पुस्तकामध्ये धडा आहे. हे शक्य झालं असतं का?